इकडे अद्वैत हा आबांना भेटण्यासाठी आलेला असतो. आबा अद्वैतला विचारतात की अद्वैत, मला एक गोष्ट सांग की तुमच्या दोघांमध्ये नक्की काय चाललं आहे रे? काल तू नाराज होता, आज तू एवढा खुश आहे आणि ती पोरगी एवढी नाराज आहे. नक्की या सगळ्याचा अर्थ काय आहे जरा सांगशील का? त्यावेळी अद्वैत म्हणतो की आबा, सध्या तरी माझ्या डोक्यामध्ये काही गोष्टी चालू आहेत, त्यामुळे त्या गोष्टींचा विचार करतोय, पण तुम्ही काळजी नका करू, मी त्या सगळ्या गोष्टींवरती बोलेल तुमच्याशी. आबा अद्वैतला म्हणतात की हे बघ अद्वैत, तुझ्या विचारांचा मी रिस्पेक्ट करतो. मला खात्री आहे तू एका गोष्टींचं वचन दे की तू कुठल्याही प्रकारचं गैरवर्तणूक तू करणार नाहीस आणि अविचाराने तू कुठलाही निर्णय घेणार नाहीस. अद्वैत म्हणतो, आबा तुम्ही काळजी नका करू, मी तुम्हाला वचन देतो की मी कुठल्याही प्रकारचं गैरवर्तणूक करणार नाही, अविचाराने कुठलंही पाऊल उचलणार नाही आणि मी या विचार करतोय. आबा म्हणतात ठीक आहे. मग अद्वैत तिथून निघून गेलेला असतो. आबा म्हणतात की देवी अंबाबाई, आता तू सगळ्या गोष्टी सांभाळून घे आणि या दोन्ही पोरांवरती कृपा कर, त्यांचा संसार मार्गी लागू दे, असं म्हणून आबा हे अंबाबाईकडे प्रार्थना करत असतात आणि त्यांनी अद्वैतकडून वचनही घेतलेलं असतं.